नमस्कार, कसे आहात सगळे? खूप दिवसांनी भेटतोय, राईट? आजचा विषय पण तसाच आहे नाही, कारण तुम्हाला तुमचा स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे आणि म्हणूनच तुम्हाला मी प्रश्न विचारतोय. हिंमत असेल तर या प्रश्नाचं उत्तर देऊन दाखवा, तुम्हाला तुमचा business का सुरू करायचा आहे? मला बराच वेळा चावडीच्या माध्यमातून झूम मीटिंगमध्ये, पेड कन्सल्टन्सीला किंवा आपला उद्योग मंथन कार्यक्रमात असेल किंवा आता बीसीपी प्रोग्राम सुरू आहे, बीसीपी तर business सुरू झाल्यानंतर पण काही लोक येतात. मी नेहमी प्रत्येकाला हा आवर्जून प्रश्न विचारतो, तुम्हाला business का सुरू करायचा आहे? बराच वेळा आपल्याला वेगवेगळ्या, म्हणजे आजकाल ते युट्यूबमधून, फेसबुकमधून सगळीकडून आपल्याला मोटिवेशनचा भांडार मिळाला, राईट? आपल्याला ऊर्जा मिळतीये, एनर्जी मिळतीये, मोटिवेशन मिळतंय की स्वतःचा business सुरू केला पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभं राहायला स्वतःचा business हा पर्यायच आहे, दुसरं काही नाहीच आहे. नोकरीमध्ये समाधान मिळूच शकत नाही, एक्सपोर्ट करा, एक्सपोर्टमध्ये मोठ्या संधी आहेत, डोमेस्टिक लेवलला काहीतरी स्वतःचा ब्रँड सुरू करा. सगळं खरं आहे हो, पण तुम्हाला का business सुरू करायचा हे तर लोक सांगतायत ना सगळं. इथं आमच्यासारखे अनेक लोक तुम्हाला मोटिवेट करतात. खरंच जर व्यवसाय सुरू करण्याचा विचार असेल तर अंतर्मनात झाका. जे लोक माझ्या एवढे दिवस झाले व्हिडिओ बघतायत त्या लोकांना हा खूप आवर्जून महत्वाचा प्रश्न आहे की तुम्हाला business का सुरू करायचा माहितीये? मी सांगू, तुम्हाला उत्तर देता येईल. जर उत्तर देता येत असेल आणि हिंमत असेल ना तर आज कमेंट करा. आज थोडे कष्ट कराच, कारण या डिजिटल मीडियाच्या काळात लोकांचे कष्ट करायचं पण प्रॉब्लेम झाला. म्हणजे खूप सारा स्ट्रेस, खूप सारी प्रोसेस नको आहे, सगळं सिंगल क्लिक हवंय, दहा मिनिटात डिलिव्हरी हवे. या सगळ्या प्रवासात तुम्हाला business का सुरू करायचा हा प्रश्न कधी कोणी तुम्हाला विचारलंच नसेल. खरं की खोटं? खरं आहे ना? प्रॉब्लेम काय होतो बघा, की जेव्हा तुम्ही अंतर्मनात डोकावून बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला business यासाठी सुरू करायचा आहे. बऱ्याच लोकांचं उत्तर असेल, कारण सर मला माझ्या गावातल्या लोकांना रोजगार द्यायचा आहे. मी म्हणतो का द्यायचं, इथं आपलेच खायचे प्यायचे वांदे चालेल, कशाला बघ गावातल्या लोकांना रोजगार द्यायचा, पहिले स्वतः सक्षम बनायला हवं ना. त्यानंतर हा म्हणजे ते ठीक आहे, पण मग काहीतरी मला समाजासाठी करायची इच्छा होती. खरंच काय केलंय तुम्ही आतापर्यंत समाजासाठी असं? बरं, हा व्यवसाय आहे, तुम्ही समाजासाठी करणार, म्हणजे तयार होणार प्रोडक्ट हे तुम्ही फ्रीमध्ये वाटणार का समाजासाठी? नाही ना, हा व्यवसाय आहे ना. सामाजिक कार्य जे लोक करतायत त्यांच्याबद्दल कधी म्हणजे खूप मोठी मोठी नावं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, पण सामाजिक कार्य आणि व्यवसाय याची सांगड सुरुवातीला करणं खूप गडबड आहे. हा, तुम्ही जेव्हा एक स्केलला जाल तेव्हा निश्चित तुम्ही समाजासाठी काहीतरी केलंच पाहिजे, याबद्दल मी पण त्याचं समर्थन करतो. पण सुरुवातीच्या काळात हे हे मोटिवेशन चुकीचं आहे असं तुम्हाला नाही वाटत का? कदाचित मी चुकीचं असेल तर मलाही तुम्ही इथं कमेंट करून सांगा की सर नाही तुम्ही चुकीचं बोलता. काही लोक म्हणतात सर काय होतं नोकरीत समाधान मिळत नाही. मग मी म्हणतो नोकरीत समाधान मिळत नाही म्हणून दुसरी नोकरी करूयात ना, व्यवसाय का करायचा?
ते म्हणतात नाही, पण मग कोणत्याही नोकरीत समाधानच मिळत नाही. म्हटलं अशा किती नोकऱ्या केल्या? त्याने बऱ्याच केल्या सर, मी मी पाच सहा ठिकाणी जॉब केलं. म्हटलं किती दिवस केले? त्याने प्रत्येक ठिकाणी दोन दोन चार चार महिने घालून बघितले साहेब, समाधान मिळत नाही. मी म्हणतो अच्छा, दोन चार महिन्यात तुम्हाला कंपनी उलगडली का हो? नाही, कारण आमच्याकडे काही काही अगदी पाच वर्ष आले काही लोक आमच्या कंपनीत आहेत, पण अजूनही काही गोष्टी त्यांना कंपनीतला माहीत नसतात, कारण एक कंपनीचं कल्चर एवढं मोठं असतं, तर त्या कंपनीला आत्मसात करायला, नाती जुळायला, ऋणानुबंध तयार व्हायला आणि तुमचं मन रमायला कदाचित काही लोकांना जास्त वेळ लागतो. तर तुम्ही दोन तीन महिन्यात कसा डिसिजन घेताय? मग कंपनीत प्रॉब्लेम आहे की तुमच्यात प्रॉब्लेम आहे? नाही सर ते ठीक आहे, पण मला माझा business सुरू करायचा. इंटेन्शन गडबड करतात. काही लोक म्हणतात सर, युजली गृहिणी माझ्याकडे येतात, सर आता मुलं बाळं मोठी झाली आहेत, आता मला मोकळा वेळ असतो म्हणून मला business सुरू करायचा. मी म्हणतो अच्छा, आता तुमच्याकडे वेळ आहे म्हणून तुम्हाला business सुरू करायचा. अच्छा, business मध्ये ग्राहक तुमची वाटच पाहत बसले होते की बा आता वहिनी येतील आणि मग लवकरात लवकर त्यांनी प्रोडक्ट सुरू होईल आणि मग तुमचा business सुरू होईल, कोणीतरी नोकरी सोडेल आणि मग ते प्रोडक्ट बनवेल आणि मग काहीतरी होईल. काही लोक म्हणतात सर आता पेन्शन स्कीम सुरू झाली, रिटायर झालो, आता मोकळा वेळ असतो आमच्याकडे, तर काही घरात बसून राहण्यापेक्षा business सुरू करायचा. म्हणजे अच्छा, म्हणजे तुमच्याकडे वेळ आहे म्हणून तुम्हाला business सुरू करायचा. उद्योग मंथनला येणारे असंख्य लोक किंवा माझ्याकडे बऱ्याच वेळा अगदी पेड कन्सल्टन्सी, तुम्हाला तर माहिती आहे चावडीमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आता काही मिळत नाही, बरोबर? पण मग पैसे घालून सुद्धा जेव्हा लोक असं इंटेन्शन सांगतात तेव्हा वाईट याचं वाटतं की हे इंटेन्शन चुकतंय मित्रांनो. जेव्हा तुमचं इंटेन्शन चुकतं ना तेव्हा तो business सक्सेस होण्याचं प्रमाण खूप कमी असतं. तुम्ही फक्त काय करताय, तुम्ही एका प्रॉब्लेम मधून सुटण्यासाठी तुम्ही एक नवीन प्रॉब्लेम तयार करताय. वाक्य मी खूप जबाबदारीने वापरतोय बरं का, जे माझ्या प्रदीर्घ दोन हजार अकरा पासून आतापर्यंतच्या जर्नीमधलं आहे. तुम्ही काय करताय की तुम्ही पहिल्या प्रॉब्लेममध्ये आहात, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही नोकरदार आहात, तुमचा पहिला प्रश्न सुटत नाहीये, त्यामुळे तुम्ही आता फक्त याच्यापासून सुटत नाही म्हणल्यावर कदाचित याच्यापासून सुटेल. आपण जसं एखादं एखादी देश बघितला नसेल किंवा भिंतीच्या पलीकडे काय चाललंय हे बघितलं नसेल, आपल्याला असं वाटतं की कदाचित त्या दिशेला आयुष्य चांगलं असेल, या दिशेला माझी परवड चालू आहे, माझ्या आयुष्यात अडचणी चालू आहे, तिकडं कदाचित चांगलं असेल. हे करू नका. एक या सगळ्या म्हणजे जे सगळे प्रॉब्लेम्स मी जे तुम्हाला विचारले, कदाचित याच्यापेक्षा वेगळं काय असेल तर मला प्लीज तुमचं मत मांडा. आजचा व्हिडिओ मत मांडणाऱ्यांसाठी, आजचा व्हिडिओ माझ्याशी डिस्कस करणाऱ्यांसाठीच आहे. कारण इंटेन्शन म्हणजे सुरुवात, ज्याचं मूळ जे आहे तुमच्या या वटवृक्षाची व्यवसायाची तयार होणार आहे, त्याचा जर बेसच पक्का नसेल ना तर खरंच तुमचा व्यवसाय सक्सेसफुल नाही होऊ शकत. सुरू होऊ शकतो, सुरू डेफिनेटली होऊ शकतो, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. आणि आजकाल असे असंख्य उद्योग सुरू होतात, पण कधीतरी मला विचारून विचार करून सांगा, युट्यूबवर बंद पडलेल्या स्टोरीज आहेत का हो महाराष्ट्रातल्या? नाही, मोटिवेशन खूप सारी लोक देतात तुम्हाला, पण याच युट्यूबवर एखादा बंद पडलाय कोणाचा व्यवसाय, याच्या स्टोरीज येतात का? आलं तर काय होईल, तुम्हाला काय वाटतं? नाही, काय होईल जर बंद पडणाऱ्या स्टोरीज जर यायला लागल्या मग तर माणसं व्यवसाय सुरू करणं सोडून देतील. म्हणून कदाचित जी सगळी क्रिएटर आहेत ती रिस्क टाळतात.
पण तुम्हाला असं नाही वाटत की ज्याला खरंच टिकायचं आहे तो फक्त निगेटिव्ह गोष्टींना बघून घाबरणार नाही, तो त्यापासून शिकणारा माणूस आहे. मी नेहमीच चावडीमध्ये बऱ्याच वेळा निगेटिव्ह फेल्युअर स्टोरी सांगतो, लोकांना प्रचंड वाकडे तिकडे प्रश्न विचारतो, बरीच लोक घाबरून सोडून देतात. मी म्हणतो चांगलं आहे ना, मी घाबरून सोडून दिलं आणि आत्ताच वाचला, पुढे जर पाच दहा लाख घालून जर नुकसान झालं असतं तर अवघड झालं असतं, त्यालाही ते पटतं. पण मला असं वाटतं की जर व्यवसाय सुरू करायचा आहे तर याचं एक सिंपल उत्तर आहे मित्रांनो. ते उत्तर काय सांगू शकेल कोणी? हो हो, तुम्हालाच विचारतोय, सांगू शकाल तुम्ही व्यवसाय का सुरू करावा? कारण ज्या प्रॉडक्ट बाबत तुम्ही विचार करताय किंवा जे रॉ मटेरियल तुमच्या भागात मिळतंय किंवा तुम्ही ज्या भागात राहता त्या भागामध्ये अमुक अमुक एखाद्या गोष्टीची वनवा आहे, अमुक अमुक एखाद्या गोष्टीला डिमांड येऊ शकते, किंवा कदाचित एखादं प्रोडक्ट बनतंय ऑलरेडी, ते मार्केटला सप्लाय होत आहे, पण त्यामध्ये तुम्हाला कुठेतरी गॅप सापडला, कस्टमर नीडमध्ये आणि सप्लायमध्ये कुठेतरी गॅप सापडला, डिमांड अँड सप्लायमध्ये गॅप सापडला, आणि म्हणून मग आपल्याला वाटतं की अच्छा या गॅपला जर मी भरून काढू शकलो तर ग्राहकाची डिमांड आहे, ग्राहकांना प्रोडक्ट भेटत नाही. कारण मी पण एक ग्राहक आहे, मी बऱ्याच वेळा मार्केटला फिरलो पण मला जे हवं होतं ते मिळालं नाही, आणि मग मला लक्षात असलं की बऱ्याच लोकांना ते प्रोडक्ट मिळत नाही, म्हणून तुम्ही व्यवसाय सुरू केला तर टिकण्याची शक्यता जास्त आहे. अशा असंख्य कारण आहेत. ही कारणं आज तुम्हाला मला कमेंट करून सांगायची की सर हो ही कारणं बरोबर आहेत जी तुम्ही सांगताय ते. मित्रांनो, तुम्हाला वाटतंय तुमच्या अडचणी आहेत, तुमचे प्रॉब्लेम आहे, तर सगळं तुमचं आहे हो. याच्यात कस्टमर, बायर, ग्राहक हा कुठे आहे? आणि जर तो ग्राहक, बायर, कस्टमरची डिमांड नेमकी काय आहे हे जर तुम्ही ओळखू शकला नाहीत, तुमच्याकडे दोन लाख रुपये आहेत, तुमच्याकडे घरी जागा आहे, तुमच्याकडे घरात माणसं आहेत, तुम्ही आता आर्थिक प्रॉब्लेम पासून सोल्युशन नाही काढू शकत आहात, किंवा किंवा अगदी तुमच्या मनात इच्छा आहे. काही लोक मला अगदी सांगतात माझी लहानपणापासून इच्छा होती सर मला business सुरू करायचा. प्लीज नका करू, हो प्लीज नका करू. कारण काय होणार आहे, तुम्ही सुरू तर होऊन जाताल पण तुम्ही बंदही तेवढ्या स्पीडनी पडताल. कारण जेव्हा व्यवसायामध्ये उतरताल ना तेव्हा व्यवसायासाठी जे लागतं ना ते तुमच्याकडे नसणारच आहे. आणि शिकण्याची एखाद्या कन्सेप्ट पूर्ण म्हणजे त्याचं pros, cons, dos, don'ts, step by step process हे सगळं शिकण्यासाठी बऱ्याच लोकांना वेळ नाही. लोकांना वाटतं की मशिनरी घेतल्याने व्यवसाय होतो. अर्थात मशिनरी व्यवसाय होतोच, मशिनरीने आपलं काम सोपं होतं, पण मशिनरीला स्वतःचा मेंदू नसतो. खरं की खोटं? ज्यांना हे वाक्य पटत असेल त्यांनी कमेंट करून डेफिनेटली सांगा. मी म्हणते मशीनला मेंदू नसतो, त्यामुळे मी समजून घेईल तुम्हाला समजतंय मी काय बोलतोय. मेंदू तर शेवटी आपला वापरावा लागतो, पेशन्स आपल्याला ठेवावे लागतात, स्ट्रगल आपल्याला करावा लागतो. आणि ह्या सगळ्या प्रवासात जर तेच आपण शिकलेलो नसू, आपल्याला जर काय प्रॉब्लेम पुढे जाऊन येणार आहेत, आपल्या ताटात काय वाढून ठेवलंय हे जर आपल्याला माहितीच नसलं तर तुमच्या पहिल्या प्रॉब्लेम मधून सुटून तुम्ही दुसऱ्या प्रॉब्लेम मध्ये आलात. ह्या हा ये तो बहुत गहरा समुंदर है, यहाँ पे तो लाटे और वो काय म्हणतात ना तसे मोठमोठ्या लाटा येणार आहेत. इकडे तर तुम्हाला जे पहिले आयुष्य जे जे अवघड वाटत होते हे त्यापेक्षा महाभयंकर असेल, कारण तुमची पूर्वतयारीच नसेल, तुम्हाला सवय नसते या सगळ्या गोष्टींची. आणि म्हणून मग लोक व्यवसायामध्ये प्रचंड अडचणीत येतात आणि मग म्हणतात की मराठी माणसाचं काम नाही हो, माझ्यासारखा रावच्या आईला लडबाडला गड्या. नका असं करू. अनेक मराठी उद्योजक आहेत की जे स्वतःच्या पायावरती उभे आहेत, आज आदरणीय किर्लोस्कर सरांची जयंती आज साजरी केली जाते आणि आज किर्लोस्कर सरांनी महाराष्ट्रामध्ये स्वतःचं मराठी उद्योजकतेचा मला असं वाटतं काही वर्षांपूर्वी पाया रोवला, खरंय की नाही? मग जर ती मराठी माणसं करू शकतात तर आपणही करू शकतो. यामध्ये मराठी, हिंदी, गुजराती, मारवाडी, सिंधी, काय पंजाबी, मुसलमान ह्या सगळ्या जातींवरती व्यवसाय हे नाहीयेत, त्यांच्या माइंडसेटमध्ये व्यवसाय असं आपण म्हणू शकतो, राईट? सो तुम्ही कोणत्या जातीचे आहात, तुम्ही कोणत्या धर्माचे आहात याच्यापासून तुम्हाला यशस्वी किंवा अपयशी ठरवायचा टॅग या जगात कुठे लिहून आलेला नाही. हा सगळा आपल्या मनांमध्ये आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले आपल्याला तो आपल्या मनात जो टॅग लागला ना तो टॅग काढावा लागेल आणि मग आपली नीव सगळ्यात पहिले पक्की करावं लागेल की यस, मला का व्यवसाय सुरू करायचा आहे, कारण माझं कारण आहे, मी कोण आहे, माझं माझं बॅकग्राऊंड काय हे महत्वाचं नाहीये, मला इथून पुढे काय करायचं हे खूप महत्वाचं आहे. मी आजपर्यंत काय शिकलो हे महत्वाचं नाहीये, पण मला यापुढे काय शिकता येईल हे खूप महत्वाचं आहे. आणि शिकण्याची जर जिद्द असेल, एखादी गोष्ट म्हणजे हँडहोल्डिंग करण्याची जर सवय असेल की टप्प्याटप्प्यात आपण हात धरून चालूयात, निश्चित खूप फायदा होतो. आम्ही आमच्याकडे चावडीमध्ये एक बीसीपी प्रोग्राम डिझाईन केलाय, त्या बीसीपीत आम्ही असंच करतो. पहिले दीड दोन महिन्याला मी बिझनेसच सुरू करू देत नाही. मी माझ्याकडे अशी ती पद्धतच विकसित केली की जर का बीसीपीत माझ्या तावडीत माणूस सापडला तर त्याला business सुरू करू द्यायचा नाही, त्याला पूर्ण मार्केटला फिरवायचा त्या व्यक्तीला, भले तो त्या परीक्षेत अपयशी झाला आणि थांबला तरी चालेल, पण त्याला फ्राय पॅनवर चांगला तळायचा, फिरवायचा, मार्केटला बघायला लावायचा, एक्सपिरियन्स घ्यायला लावायचे. जो टिकणारा असतो ना त्याची पाळमुळे एवढी सक्षम होतात की मग तो मला नाही वाटत मग आता तो हार मानू शकेल, राईट? हार मानू शकणार नाही. मी म्हणत नाही की तो यशस्वीच होणार आहे, पण तो हार मानणार नाही एवढं निश्चित, कारण अडचणी, प्रॉब्लेम असे असे चालूच राहतील. तुम्हाला सुद्धा व्यवसाय सुरू करताना स्वतःची पाळमुळं स्ट्रॉंग करा आणि सगळ्यात शेवटी स्वतःला प्रश्न विचारा, मी व्यवसाय माझ्यासाठी सुरू करतोय मान्य, पण मी हा व्यवसाय सुरू करून नक्की मार्केटमधला कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, हे सगळ्यात जोपर्यंत तुम्हाला क्लिअर उत्तर भेटत नाही ना, प्लीज व्यवसाय नका सुरू करू. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जर चॅनल आपला चावडी ग्रुपचा हा मराठी चॅनल आवडला असेल तर निश्चित आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा. खूप सारे माझ्या वेगवेगळ्या व्यवसायांच्या व्हिडिओत मी एक महत्वाचा आवर्जून सांगतो, चावडी ट्रेनिंग मॉड्यूल जे आहे, ट्रेनिंग अँड कन्सल्टन्सी पेड स्वरूपात आहे. इथे चार्जेबल सर्व्हिसेस आमच्याकडे मिळतात. आम्ही वेगवेगळे फीज घेऊन तुम्हाला कन्सल्टिंग करण्याचं, मदत करण्याचं, तुम्हाला संपूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला हँडहोल्डिंग करण्याचं काम करतो. सध्या आपण एक रिसेंटली ट्रेड एक्सपर्ट नावाचं एक नवीन व्हर्टिकल सुरू केलं, अर्थात चावडीमध्येच, ते मात्र फ्री ऑफ कॉस्ट आहे की तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी लागणारे सप्लायर्स किंवा तुमच्या बिझनेससाठी लागणारे वेगवेगळे वेंडर्स, मॅन्युफॅक्चरर याची माहिती तुम्हाला आपल्या चावडी ॲपमध्ये फ्रीमध्ये मिळते, राईट? किंवा आपला जो बॉट आहे त्या बॉटला तुम्ही टी नावाचा मेसेज टाकला तर तुम्हाला एक प्रोसेसमध्ये तुम्हाला एक आमची यू आर एल लिंक मिळते, त्यामध्ये जाऊन तुम्हाला ज्या सप्लायरची माहिती पाहिजे ती सगळी मिळून जाते, राईट? आपण एक द इन्व्हिसेज नावाचा एक प्लॅटफॉर्म सुरू केला आहे ज्यामध्ये रिक्रुटमेंटच्या बाबतीत आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. या सगळ्या गोष्टींची एक्सक्लुझिव्ह माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये खूप सारे लिंक देऊन ठेवलं, तुम्ही युट्यूब चॅनल मेजरली बघा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघताय, इन्स्टावर बघताय, कुठे बघताय मला माहित नाही, व्हॉट्सअपवर बघताय का, कारण खूप लोक शेअर करतात हा माझे वेगवेगळे व्हिडिओ. पण युट्यूबवरती आपलं खूप सारं एक्सक्लुझिव्ह नॉलेज आहे, ते बघा, बघत राहा, प्रयत्न करत राहा, पाळंमुळं पक्की करा, नक्की तुम्ही यशस्वी होताल. धन्यवाद.